नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ह्या शकुंतलाने एक मोकळा बॉक्स पेटवून दिलेला असतो आणि हे सर्व सिंधू बघत असते. सिंधूला वाटत असतं की ह्या बॉक्समध्ये माझी सावीच आहे आणि तो बॉक्स पेटवल्यामुळे सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. इकडे तर आता ही शकुंतला आपल्या मनाशी बोलते की ही कायमची बेदच गेली, आता डोक्याला माझ्या टेन्शनच नाही. आता ही सिंधू धावत पळत या बॉक्सजवळ येते. त्या अंगावर जी काही ड्रेसवरील ओढणी असते त्या ओढणीने ती आग विझू लागते, तरी पण ती आग काही विझत नसते. त्यानंतर सिंधू ती ओढणी जोरामध्ये लांब फेकून देते आणि आता स्वतःच्या हाताने ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असते. सिंधू तो कसाबसा बॉक्स विझवते, परंतु सिंधू आता त्या बॉक्समध्ये सावी कुठे दिसते की नाही ते बघू लागते, परंतु त्या बॉक्समध्ये तर ही सावी नसतेच. आता बॉक्समध्ये सावी दिसत नाही तेव्हा सिंधू तर आणखीनच घाबरते आणि आणखीनच टेन्शनमध्ये येते. नंतर इकडे आता ही शकुंतला या सिंधूसमोर टाळ्या वाजवत येते आणि बोलते की कितीतरी खोटं लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते सत्य सर्वांसमोर येतच असतं, असे पण आता ही शकुंतला या सिंधूला बोलते. नंतर आता ही सिंधू या शकुंतलावर खूप भडकते आणि बोलते की शकुंतला, तुझी एवढी कशी हिंमत झाली? त्याच वेळेस मित्रांनो आता ही सिंधू या शकुंतलावर चांगलीच धावून जाते, परंतु तेवढ्यामध्ये शकुंतला ही आपल्याजवळ असणारी ती गन बाहेर काढते आणि त्या गनचा नेम आता पूर्णपणे या सिंधूवर धरते आणि बोलते की तू काय आम्हाला एवढं कच्चं समजलंस का? तुम्हाला काय वाटलं की मी सर्व काही करेल आणि यांचं सर्व मी ऐकून घेईल, परंतु शेराला सव्वा शेर हा भेटतच असतो. सिंधू रत्नपारखी, तुम्ही आम्हाला किती पण वेड्यामध्ये काढण्याचा प्रयत्न करू नका, तुमचं खरं रूप आम्हाला कळलं आहे, असे पण आता ही शकुंतला या सिंधूला बोलत असते. तर सिंधू बिचारी या शकुंतला समोर उभी असते. ही सिंधू आणि शकुंतला या दोघींमध्ये चांगल्या झटापटी चालू असतात. तेवढ्यामध्ये आता ह्या शकुंतलाची पर्स या सावीजवळच असलेली या शकुंतलाला दिसलेली असते आणि ज्यावेळेस गोडाऊनमध्ये ही सावी बेशुद्ध अवस्थेत असते त्यावेळेस शकुंतलाने सिंधू इथे आल्याचं ह्या माहीत झालेलं असतं. तर शकुंतला ह्या सिंधूला बोलते की सिंधू, तू गोडाऊनमध्ये आली होती हे मला कळलं होतं. सिंधू ह्या शकुंतलाला बोलते की तुम्ही आता मला मारायचा सुद्धा विचार करू नका, नाहीतर खूप अवघड होईल. आता मित्रांनो ही शकुंतला या सिंधूला जोरामध्ये ढकलून देते आणि बोलते की मी तर आता विचार करणार नाहीच आहे, आता मला जे काही करायचं आहे ते मी थोड्याच वेळात करणार आहे. एकदा जर माणसाला मारलं तर त्या माणसाला जर पुन्हा मारलं तर शिक्षा होत नसते, हे पण लक्षामध्ये असू दे चांगलं, असे पण शकुंतला या सिंधूला बोलते. आणि ज्यावेळेस आता या सिंधूने या सिंधूला दरीमध्ये कशा प्रकारे ढकलवलं होतं हे सर्व क्षण आता या शकुंतलाच्या डोळ्यासमोर येतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता शकुंतला ह्या सिंधूवर गोळी चालवणार तेवढ्यामध्ये आयुष तिथे येतो आणि आयुष या जोरामध्ये आपल्या आईच्या हातावर एक मोठा दांडा मारतो आणि तेवढ्यामध्ये या शकुंतलाच्या हातामध्ये जी गन असते ती खाली पडते. आता सिंधू व शकुंतला दोघी या आयुषकडे बघत राहतात. इकडे आता शकुंतला ही खाली पडलेल्या गनकडे बघत राहते. इकडे समोर आयुष बघताच इकडे तर शकुंतलाच्या पायाखालची जमीन सरकते.
त्याच वेळेस मित्रांनो ही शकुंतला जोरजोरामध्ये पळू लागते. आता ह्या शकुंतलाच्या पाठीमागे सिंधू खूप मोठा दांडा घेऊन पळत असते. त्यानंतर आता ही सिंधू या शकुंतलाला चांगलंच पकडते आणि बोलते की तू जे बोलली ना आता की सत्य हे कधी लपून राहत नसतं, तसंच झालं. कधीही सत्य लपून राहत नाही. आज मी जशी तुझ्यासमोर उभी आहे ना तसंच हे सत्य समोर येत असतं. माझ्या मुलीची जी काही अवस्था झालेली आहे ना ती फक्त केवळ तुझ्यामुळे झालेली आहे आणि एका मुलीला तिच्या आईपासून तू लांब ठेवलं ना त्याची ही शिक्षा भोग, असे म्हणत सिंधू आता या शकुंतलाची चांगलीच त्या दांड्याने धुलाई करत असते. आता शकुंतला ही आई ग आई ग असे म्हणत ओरडू लागते. एका मुलीला तू तिच्या आईपासून लांब ठेवलं आणि मला सुद्धा माझ्या नवऱ्यापासून लांब राहावं लागलं. आम्हाला दोघींनाही आमच्या कुटुंबापासून केवळ फक्त तुझ्यामुळेच लांब राहावं लागलं, असे पण सिंधू या शकुंतलाला बोलते. त्यावर आता तिथे आयुष येतो. आयुष लगेच या सिंधूला बोलतो की आपल्याला सावीला शोधणं जास्त महत्त्वाचं आहे. आता ही सिंधू या शकुंतलाला विचारते की सांग माझी सावी कुठे? नंतर आता शकुंतला या सिंधूला बोलते की सांगते मी सावी कुठं आहे ते, आम्ही सावीला मधु राणीकडे पोहोचवलं आहे, असे पण आता सिंधूला शकुंतला जेव्हा बोलते तेव्हा तर शकुंतलाला आता चांगलीच ही सिंधू चोप देते. आता इकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये पूजा ही पार पडत असते. तेवढ्यामध्ये राघव हा रूममधून इकडे सर्वांसमोर येतो. तर आता गुरुजी सांगतात की चला आपली पूजा संपन्न झालेली आहे, आता तुम्ही सर्व घरातील थोरांचे आशीर्वाद घ्या, असे पण गुरुजी आता या पिंकीला आणि या गोदाला सांगतात. त्यानंतर आता ही गोदामावशी या पिंकीला हाताशी धरून या राजश्री आणि या रत्नाकरच्या पायांचे दर्शन घेण्यासाठी सांगते. आता ही पिंकी खाली वाकून दर्शन घेते तर राजश्री व रत्नाकर सुखी राहा असा आशीर्वाद देतात. तेवढ्यामध्ये आता ही ऋतुजा बोलते की अहो तुमच्या लक्षामध्ये नाही का काकू, आपली आपली परंपरा जी आहे ना ती आपण विसरलोय, कारण ही पूजा चालू असताना आपण आपल्या नव्या सुनीला हार घालत असतो, ते तर तुम्ही विसरल्यात, असे पण आता राजश्री समोर ही ऋतुजा आठवण करून देते. तेव्हा आता काकू राघव सर्वजण ऋतुजाकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता ही मधू आपल्या हातामध्ये रूममध्ये जाऊन तो हार घेऊन येते आणि त्या बॉक्समधून तो हार बाहेर काढते. आता तर पिंकी खूप टेन्शनमध्ये येते. आता पिंकीला सुचत नाही की काय करावं, कारण पिंकीच्या चेहऱ्यावर पदरच असतो. तेवढ्यामध्ये मधू ही आपल्या हातामध्ये तो हार घेते. आता ही मधू या पिंकीच्या गळ्यामध्ये तो हार घालणार, तेवढ्यामध्ये आता ही पिंकी खाली चक्कर येऊन पडण्याचं नाटक करते. आता राघव धावत पळत तिथे येतो आणि राघव या पिंकीला विचारतो की सिंधू तुला काय होतंय? तर आता पिंकी खुणावून सांगते की मला चक्कर येते. त्यानंतर ऋतुजा बोलते की मला माहीत होतं ही अर्धवट राहिली, असे पण आता ही ऋतुजा जेव्हा बोलते त्यावर राघव या ऋतुजावर खूप भडकतो आणि बोलतो की काकू तुला कळतं का, अगं जीव महत्त्वाचा आहे पूजा नाही. त्यानंतर आता राघव या पिंकीला इकडे घेऊन रूममध्ये येतो. आता ही मधूसुद्धा जवळच असते. राघव या पिंकीला हळूच अलगद बेडवरती झोपवतो. त्यानंतर पिंकीच्या डोक्यावर पदरच असतो. तेवढ्यामध्ये गोदामावशी या राघवला बोलते की थोडा वेळ झाला की तिला बरं वाटेल, तुम्ही बाहेर थांबा. आता राघव हा रूमच्या बाहेर येऊन थांबतो, परंतु मधू तिथेच उभी असते.
तेवढ्यामध्ये आता ही गोदामावशी या मधूला पण बोलते की मधुताई तुम्ही पण बाहेर थांबा. आता इकडे मधू ही बाहेर येते तर गोदामावशी लगेच दरवाजा आतून लॉक करते. तेव्हा मधू आणि राघव लगेच बघतात. इकडे पिंकी ही आपल्या तोंडावरचा पदर बाजूला करते. दुसरीकडे आता पिंकी ही आपल्या चेहऱ्यावरचा बाजूला पदर करत थोडासा श्वास टाकते. इकडे आता राघव डॉक्टरांना कॉल करतो आणि बोलतो की तुम्हाला ऋषभने कॉल केलाच असेल की कधी येता मग किती वेळ लागेल तुम्हाला यायला, असे पण हा राघव डॉक्टरांना विचारतो. तर आता ही मधू लगेच राघवला बोलते की राघव, तुला हे सिंधूचं वागणं पटतं का? कारण सिंधू आणि गोदामावशी कसे वागतात बघ तू एकदा. त्यावर आता राघव बोलतो की मधू, हे जास्त महत्त्वाचं नाही आहे आणि आता ह्या वेळेस हे डिस्कस करण्याची काही गरज पण नाही आहे. त्यानंतर ही मधू बोलते की अरे तिचा चेहरा पूर्णपणे झाकलेला आहे, नेमकं काय चाललंय आपल्याला कळायला तर हवं ना, असे पण ही मधू राघवला बोलते. त्यावर राघव ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता ही मधू या राघवला बोलते की अरे राघव, तुला काही कळतं का? अरे राघव, तिला नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय दुखतं हे तर तुला कळायला पाहिजे ना, कारण तू तिचा नवरा आहे. तर आता राघव करेक्ट असे बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता राघव ह्या मधूला सांगतो की खरोखर मी तिचा नवरा आहे आणि मला एक शब्दसुद्धा माझ्या सिंधूशिवाय बोलल्याशिवाय राहू शकत नाही, असे पण आता राघव या मधूला बोलतो. आता ही मधू आपल्या मनाशी बोलते की आता सिंधू तुझं खरं रूप कळणार की तू कृष्ण आहे की सिंधू आहे हे लवकरच समजणार, असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.